खासदार पदावर असताना, जबाबदारीच्या पदावर असताना हे चप्पल घालून तिथं गेले आणि हे असं चप्पल घालून कुण्या मंदिरामध्ये कुण्या दर्ग्यामध्ये जातील का? जाऊ नये, कुणीही जाऊ नये. परंतु तिथं जर गेले तर त्यांना लोक काय म्हणतील, अरे येडा आहे, याला कळत नाही किंवा हा अक्कल नाही किंवा बिनाकले आहे किंवा मातेपूर्व आहे किंवा मग मनोरुग्ण आहे, बरोबर आहे. पण डॉक्टर शिवाजी काळगे ह्या कॅटेगरीत बसतात का? नाही. हे जे कृत्य केलेलं आहे हे कृत्य जाणीवपूर्वकच केलंय असं म्हणायला कुठेतरी वाव असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांनी जो कृत्य केलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ बूट घालून गेले व बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान केला, त्याबद्दल आज आम्ही मॅडमला सर निवेदन दिलेलं आहे. येणाऱ्या सव्वीस एक दोन हजार पंचवीसला डॉक्टर खासदार यांच्या संपर्क कार्यालय येथे हलकी बजाव आंदोलन करणार आहोत. खासदारनं लवकरात लवकर राजीनामा द्यावा.
क्रांतिकारी जय भीम fight for rights news channel मध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अमित शहा यांनी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेमध्ये आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं की आंबेडकर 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 असा नावाचा जप करण्याच्या ऐवजी भगवान का नाम जर लेते तो मोक्ष प्राप्त हो जाता, अशा पद्धतीचं बाबासाहेबाबद्दल जे आक्षेपार्ह वक्तव्य केलं त्याबद्दल देशभरामध्ये एक संतापाची लाट निर्माण झाली होती. आणि लातूर शहरामध्ये काँग्रेसच्या वतीनं त्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी जे का जो कार्यक्रम आयोजित केला होता त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून या शहराचे आमदार माननीय अमित देशमुख हे पत्रकारांना प्रतिक्रिया देत असताना त्या ठिकाणी लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांनी पायात चप्पल घालून महापुरुषाचा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान केला, विटंबना केली, अशा पद्धती ची गोष्ट निदर्शनास आल्यामुळं वायबीएस चे वायबीएस म्हणजेच युवा भीम सेना चे जिल्हाध्यक्ष जी संघटना आहे वायबीएस संघटना, त्या संघटनेचे जिल्हाध्यक्ष माननीय शेखर कांबळे यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन डॉक्टर शिवाजी काळगे यांचे पेन्शन बंद करावेत, त्यांच्यावर कारवाई करावी, भत्ता बंद करावा, त्याच पद्धतीने त्यांनी माफी मागावी अथवा त्यांचा राजीनामा घ्यावा अशा पद्धतीची मागणी प्रशासनाकडे केलेली आहे. आणि ही शिवाजी काळगे खासदार लातूर जे आरक्षित जागेवरून निवडून आलेले आहेत आणि त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ चप्पल घालून जो महापुरुषाचा आपल्या बाबासाहेबाचा अपमान केलेला आहे, त्यामुळे इथल्या लोकांच्या भावना नक्कीच दुखावलेल्या आहेत.
हॅलो
हा नमस्कार नमस्कार.
सर, जय भीम.
जय भीम जय भीम बोला.
डॉक्टर काळगे बोलतात का, खासदार लोक लोकसभा लातूर?
हो.
मी युवा भीमसेना जिल्हाध्यक्ष बोलतोय, शेखर कांबळे, लातूरवरनं.
हा नमस्कार, बोला की.
सर, आज जे तुम्ही कृत्य केले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यापाशी जे बूट घेऊन लिहून जे गेलो तुम्ही, ते कितपत बरं वाटतं तुम्हाला?
नाही नाही साहेब, काय झालं सांगतो तुम्हाला. आम्ही तिथं गेलो, चप्पल बाहेर काढून दर्शन घेतलं, दर्शन घेऊन घोषणा झाल्या आणि बाहेर बाहेर आलो.
हा,
बाहेर आल्यानंतर तिथं मोर्चा चालू होत होता, गडबडीनं चप्पल घातली पायात आणि तेवढ्यात बाहेर देण्यासाठी म्हणून वैजनाथ दादांनी आवाज दिला, इकडे या इकडे या, इकडे या म्हणून. तर माझ्या डोक्यात राहिलं नाही आणि अनावधानाने मी तसाच गेलो तिथं.
जर तुम्हाला खरंच बाबासाहेबाची जर तुम्हाला बाबासाहेबाचं प्रेम असेल, अस्मिता असेल, तर तुम्ही खरंच साहेब उद्या राजीनामा द्यावा, हे आमचं म्हणणं आहे. आणि जर तुम्ही राजीनामा जर नाही दिला तर आम्ही तुमच्या तोंडाला काळं लावून आंदोलन करणार. आणि आम्हाला असं वाटतंय याच्यामध्ये की अमित भैयाचं राजकारण संपवण्याची तुम्ही सुपारी घेतली काय की बीजेपीकडून, असं आम्हाला दिसून येतंय.
साहेब, तुम्ही आता या अनावधानाने झालेल्या गोष्टीला जर असं स्वरूप देत असाल तर ते चुकीचं आहे ना.
नाही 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 सर, तुम्ही खरंच खरंच तुम्ही अमित भैयाचं राजकारण संपवणार आहोत लातूरमधून, असे तुम्ही बीजेपीकडून सुपारी घेतलेली आहे असं आम्हाला वाटतंय.
हम्म.
आणि तुम्ही बाबासाहेबांनी दिलेल्या आरक्षणामधून तुम्ही खासदार झालेले आहात, तुम्हाला याचं तर भान पाहिजे.
नाही, त्याच्याबद्दल तर काही वादच नाही की त्याच्याबद्दल.
मी भैयाला पण भेटणार आहे, मी भैयाला पण बोलणार आहे या विषयावर.
बर बर
आणि खरंच जर तुम्हाला तो थोडे तर काय असं वाटत असेल मनाला तुमच्या, तर तुम्ही राजीनामा द्या साहेब.
बर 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 ठीक आहे.
हा.
डॉक्टर शिवाजी काळगे यांनी फक्त चप्पलच घातली आणि अवमान केला अशातला भाग नाही, तर डॉक्टर शिवाजी काळगे यांनी बोगस जात प्रमाणपत्र दाखवून इथं निवडणूक लढवली आणि एस सी नसताना त्यांनी काय केलेलं आहे, एस सी म्हणून बोगस प्रमाणपत्र काढलेलं आहे आणि त्या बोगस प्रमाणपत्राच्या आधारे निवडणूक लढून निवडणूक जिंकलेली आहे. अशा पद्धतीची सुद्धा भावना, अशा पद्धतीची सुद्धा चर्चा लातूर शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये नक्कीच झालेली आहे. आणि तेच शिव डॉक्टर शिवाजी काळगे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा अवमान तर त्याच वेळेस केलेला आहे. खरंच खरंच त्यांची सदसद विवेक बुद्धी, त्यांचे विचार जर हे असतील, महापुरुषांना मानणारे असतील तर त्यांनी चुकीचा कृत्य केला त्या त्याच्याबद्दल नैतिकता बाळगून ते राजीनामा देतील, परंतु त्याच्यावर ते म्हणजे कुठलीच प्रतिक्रिया न देता म्हणजे न्यायालय प्रक्रिया झाली त्याच्यात सुद्धा त्यांच्या त्यांच्याकडून बाजून काहीतरी म्हणजे ही झाला की हे अधिकारी कर्मचाऱ्यांनीच हे केलेलं आहे म्हणून, म्हणजे सक्षम अधिकाऱ्यांना काहीतरी ती प्रमाणपत्र दिलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीचा न्यायालयाने भूमिका मांडली. परंतु मला सांगायचा उद्देश इथे या ठिकाणी असा आहे की डॉक्टर शिवाजी काळगे यांनी म्हणजे जा लिंगायत जातीचे असताना एस सी जातीचं प्रमाणपत्र घेऊन एकोणसाठ जात एकोणसाठ जाती ज्या आहेत महाराष्ट्रामधल्या एस सी मध्ये त्याच्यामध्ये घुसखोरी करून बोगस प्रमाणपत्र काढून निवडणूक जिंकून सगळं करून म्हणजे हे अक्कल असणं किंवा किती म्हणजे हुशारीचं काम केलेलं आहे, अक्कल हुशारीचं काम हे सर्व जनतेला माहित आहे. आणि एवढं असताना देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ जाऊन तिथं महापुरुषाच्या पुतळ्याजवळ जाऊन चप्पल घालून जाऊन इथल्या भीमसैनिकाच्या जखमेवर किंवा इथल्या इथल्या भीम अनुयायाच्या इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या देशभरातल्या करोडो लोकांच्या भावना दुखावण्याचं काम केलेलं आहे. हे नक्कीच त्या ठिकाणी दिसून आलेलं आहे. आणि त्याबद्दलच वाय बी एस संघटनेच्या वतीने, युवा भीमसेने संघटनेच्या वतीने त्यांच्या घरासमोर सव्वीस जानेवारी रोजी हलकी वाजून आंदोलन केलं जाणार आहे अशी माहिती वाय बी एस संघटनेचे जिल्हाध्यक्ष माननीय शेखर कांबळे यांनी दिलेली आहे.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी शेखर कांबळे, युवा भीमसेना जिल्हाध्यक्ष. आज जिल्हाधिकारी मॅडम यांना युवा भीमसेनेच्या वतीने रितसर आज निवेदन दिलेलं आहे. चोवीस बारा दोन दोन हजार चोवीस रोजी लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांनी जो कृत्य केलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ बूट घालून गेले व बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान केला, त्याबद्दल आज आम्ही मॅडमला रितसर निवेदन दिलेलं आहे. येणाऱ्या सव्वीस एक दोन हजार पंचवीसला डॉक्टर खासदार यांच्या संपर्क कार्यालय येथे हलकी बजाव आंदोलन करणार आहोत. खासदारनं लवकरात लवकर राजीनामा द्यावा, अन्यथा युवा भीमसेनेच्या वतीने आमचं आंदोलन यापुढेही चालू राहील. युवा भीमसेनेच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन आंदोलन छेडण्यात येईल. जय भीम.
डॉक्टर शिवाजी काळगे यांनी जो हा प्रकार केलेला आहे हा अतिशय निंदनीय आहे किंवा म्हणजे चुकीचा आहेच, परंतु त्याच्यावरती चुकी म्हणजे माफी मागायला तयार नाहीत. म्हणजे ते म्हणजे चर्चा करत असताना शेखर कांबळे यांनी सांगितलं की माफी जरी मागितली इथल्या भीमा अनुयायाची किंवा इथल्या समस्त जे महापुरुषावर विचार चालतात तरी आम्ही त्याला माफ करायला तयार आहोत, तरी पण ते माफी मागायला त्यांचा कुठेतरी इगो इगो म्हणजेच काय त्याला म्हणजे स्वतःचा म्हणजे इगोच म्हणायचे की अहंकार म्हणण्यापेक्षा मराठी शब्द वापरण्यापेक्षा त्यांचा इगो कुठेतरी आडवा येत असेल, ते माफी मागायला तयार नाहीत, म्हणून त्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे असंच म्हणता येईल. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे परभणी येथे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेच्या समोर जे पुतळ्याच्या समोर जी संविधानाची प्रतिमा होती त्या प्रतिमेची तोडफोड करणाऱ्याला माथेपुरुष समजलं गेलं किंवा मनोरुग्ण समजलं गेलं, सगळं समजलं गेलं, म्हणजे चुकीचा व्यक्ती आहे किंवा त्याला अक्कल नाही अशा पद्धतीचं सुद्धा म्हणजे माथेपुरुष असेल किंवा मनोरुग्ण असेल किंवा अक्कल नाही असं तर त्याला टॅग लावला. मग आता इथं खासदार असणारे यांना डॉक्टर शिवाजी काळगे यांना अक्कल नाही का असं म्हणता येईल का? किंवा लोकांमध्ये चर्चा आहे किंवा हे म्हणजे डॉक्टर शिवाजी काळगे हे अक्कल नाही, यांना अक्कल नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याजवळ चप्पल घालून थांबायची असं कसं म्हणता येईल? कारण त्यांनी अतिशय अकलीचं काम केलेलं आहे की लिंगायत जातीचे असताना एस सी जातीमध्ये प्रवेश करून त्यांनी इथं खासदारकी जिंकून एकदम सर्व भीम इथल्या लोकांच्या ह्याच्यावर म्हणजे इथल्या जे काँग्रेसमध्ये जे खासदार पदासाठी लायक होते किंवा आता लायक म्हणताच येणार नाही, कारण ते म्हणजे डॉक्टर शिवाजी काळगे हेच लायक असेल. कारण ही बी चर्चा केली जाते की डॉक्टर शिवाजी काळगे यांनी पैसे देऊन तिकीट आणलं, ही चर्चा तर शहरामध्ये होतेच. कारण एस सी समाज इथं असताना मोठे म्हणजे अनेक वर्षापासून या काँग्रेसमध्ये काम करणारे लोकप्रतिनिधी असताना, कार्यकर्ते असताना त्यांना तिकीट दिलं नाही आणि दुसऱ्या जातीतून लायक असणारे म्हणजे इथं नालायक होते आणि एकटेच हे काय होते शिवाजी काळगे हे लायक होते. विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा डॉक्टर शिवाजी काळगे यांनी अमित देशमुख यांचा प्रचार करत असताना आता ज्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं की मी म्हणजे अमित देशमुख यांनी आउट ऑफ ट्रॅक जाऊन म्हणजे जातीच्या बाहेर जाऊन लिंगायत जातीच्या डॉक्टर शिवाजी काळगे यांना उमेदवारी दिली आणि इथल्या मागासवर्गीय समाजाचा म्हणजेच आंबेडकरी समाजाचा इथल्या जे हक्कदार आहे या आरक्षणाच्या जागेवरला त्या समाजाचा रोष पत्करून अमित देशमुख यांनी आउट ऑफ ट्रॅक जाऊन आउट ऑफ ट्रॅक त्यांनी म्हणलंय, पण मी असं म्हणतो की त्यांनी आउट ऑफ कास्ट जाऊन डॉक्टर शिवाजी काळगे यांना म्हणजे उमेदवारी दिली आणि उमेदवारी देऊन निवडून आणलं. अशा पद्धतीची जाहीर कबुली देण्याचं काम शिवाजी काळगे यांनी केलं होतं. आणि म्हणून शिवाजी डॉक्टर शिवाजी काळगे असेल किंवा इथले काँग्रेस पक्ष असेल यांनी इथल्या दलित समाजाला, इथल्या आंबेडकरी समाजाला गृहीत धरून जाणीवपूर्वक म्हणजे याला काही जरी केलं, यांचे हक्क हिरावून घेतले, ह्यांच्या सवलती हिरावून घेतल्या किंवा महापुरुषाच्या पुतळ्याजवळ पायतन घालून जरी गेलं तरी हा समाज जागृत होत नाही आणि आम्हालाच निवडून देतो ना, आम्हालाच म्हणजे कधीही म्हणजे राजकीय वर्चस्व आमचंच निर्माण करण्यामध्ये मग्न असतो. ही कुठेतरी धारणा इथल्या या तथाकथित लोकप्रतिनिधी झाले आहे. या घटनेमुळं हा या महापुरुषाच्या प्रतिमेजवळ जाऊन चप्पल घालून केलेल्या कृतीमुळं लातूर शहरामध्ये आणि इथल्या आंबेडकरी अनुयायामध्ये अशी चर्चा आहे की डॉक्टर शिवाजी काळगे हे कुठल्या मंदिरामध्ये, कुठल्या देवीच्या मंदिरामध्ये, देवाच्या मंदिरामध्ये किंवा कुण्या म्हणजे उपासना केंद्रा म्हणजे क्षेत्रामध्ये, पवित्र क्षेत्रामध्ये चप्पल घालून जातील का? भारतीय संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निर्मित भारतीय राज्यघटनेमध्ये श्रद्धा उपासना स्वातंत्र्य सर्वांना दिलेलं आहे आणि त्याचा म्हणजे कुणाचा अवमान होणार नाही आणि कुणाच्या भावना, कुणाच्या धार्मिक भावना दुखावणार नाही याची खबरदारी इथल्या सुजाण नागरिकांना घेणं गरजेचं आहे. आणि हे खासदार पदावर असताना, जबाबदारीच्या पदावर असताना हे चप्पल घालून तिथं गेले आणि हे अशा चप्पल घालून कुण्या मंदिरामध्ये, कुण्या दर्ग्यामध्ये जातील का? जाऊ नये, कुणीही जाऊ नये. परंतु तिथं जर गेले तर त्यांना लोक काय म्हणतील, अरे येडा आहे, याला कळत नाही किंवा हा अक्कल नाही किंवा बिनाकली आहे किंवा मातेपूर्व आहे किंवा मग्न मनोरुग्ण आहे, बरोबर आहे. पण डॉक्टर शिवाजी काळगे ह्या कॅटेगरीत बसतात का? नाही. हे जे कृत्य केलेलं आहे हे कृत्य जाणीवपूर्वकच केलंय असं म्हणायला कुठेतरी वाव असण्याची शक्यता नाकारता येत नाही. थांबतो या ठिकाणी. आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.